आपले चॅनल आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
शिक्षण क्षेत्रात खूप अडचणी असतानाही शासन मात्र त्या सोडवण्यासाठी गंभीर नसल्याचा आरोप शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी केला आहे.
वाटतं, कसं बघता आपण ते?
<laughs> सध्या तुम्हाला सांगतोय की खरंच सांगतोय तुम्हाला की सध्याची परिस्थिती फार गंभीर आहे. अनुदानाचा प्रश्न असेल, पेन्शनचा प्रश्न असेल, आर्थिक बाबी थोड्या अडचणीमध्ये आलेल्या आहेत. त्याचं कारण असं की आता तुम्ही पाहता, आता फार गंभीर बाब आहे आणि शिक्षणावरती 60% खर्च केला होतो. जो खर्च आहे की नाही त्याच्यापैकी शिक्षणावर 60% खर्च करतो आणि कोणताही निर्णय शिक्षण विभागाला जर घ्यायचा असला तर तो अर्थ विभागाकडे जातो आणि अर्थ विभाग काय करतो की आपल्याकडे किती पैसा आहे त्यानुसार सगळं ठरवत असतो. म्हणून या सगळ्या अडचणीच्या विषय आहे. आमच्या भरपूर मागण्या आहेत शिक्षकांच्या आणि त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी शिक्षक आमदार म्हणून त्या ठिकाणी लढत असतो. शासन जरी आमचं असलं तरी आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील यांना पटवून देण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि त्यांनाही वाटतं की हे द्यावं, पण तिजोरीमध्येच थोडासा प्रॉब्लेम आहे. तर तो निश्चितपणे भार कमी जास्त झाल्यानंतर, इकडे इकडे झाल्यानंतर
लाडकी बहीण योजनेमुळे
अर्थ विभागाच्या बाबतीत, शिक्षण विभागाच्याच बाबतीत नाही तर अन्य डिपार्टमेंटच्या बाबतीत सुद्धा
साधारणतः विचार केला की शिक्षण विभाग सुद्धा आर्थिक कोंडीत आहे थोडक्यात.
आहे आहे हे निश्चितपणे म्हणावं लागेल, आर्थिक कोंडीमध्ये आहे. कारण आम्ही नाही आता नाही आता आम्ही तर म्हणतो की तुम्ही त्यांना द्या, आमचं काय म्हणणं नाही, पण आमचं शिक्षण विभाग हे पवित्र कार्य आहे.
लाडक्या बहीण योजनेमुळे जास्त भार पडतो.
इथे शिकवणारा शिक्षक पवित्र. आपण बघा, मनुष्य हा सक्षम कधी बनणार आहे? शिक्षणाने. राज्याला, देशाला बळकटी कशाने मिळणार आहे? तर शिक्षणाने मिळणार आहे, गुणवत्तेने मिळणार आहे आणि ती गुणवत्ता शाळेतून, शिक्षकातून मिळते.
अर्थ विभागाने साधारणपणे
तर त्याला कुठेही कमी आकडता हात घेऊ नका अशी विनंती आम्ही नेहमी शासनाला केलेली आहे.
शिक्षकांची
हिंदी इंग्रजी भाषा समजण्यासाठी ठीक आहे, परंतु मराठी भाषा मात्र जगलीच पाहिजे, असे मत शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले.
दहावीला अजून शासनाने मान्यता दिली नाही काय?
हां, आता जस्ट तोच विषय माझ्याकडे आता आला होता की चांगली शाळा आहे, शिक्षक चांगले आहेत, शाळेची गुणवत्ता चांगली आहे, म्हणून त्या ठिकाणी ओढा आहे. पालकांनी हे ठरवलं पाहिजे हो की आपली मराठी माध्यम, जिला आज मराठीला देशामध्ये चांगलं स्थान आहे, अभिजात दर्जा आपल्या मराठीला मिळाला आहे. बघा, मराठी ही सगळ्या वर्गांमध्ये अनिवार्य आहे. मग ती हिंदी माध्यमाची असो, मराठी माध्यमाची असो, इंग्रजी, कोणत्याही माध्यमाची असो, महाराष्ट्रामध्ये मराठी ही अनिवार्य आहे. काहींचा वाद होता की हिंदी आलं, इंग्रजी आलं. हिंदी भाषा फक्त मुलांना समजली पाहिजे. जो जर महाराष्ट्राच्या बाहेर गेला तर त्याला हिंदी भाषा समजली पाहिजे, देशाच्या बाहेर गेला तर त्याला इंग्रजी भाषा समजली पाहिजे. सगळ्यांवरती कुठंतरी नाही, सक्तीची हिंदी नाही आहे.
हिंदी किती नसावी असं तुमचं मत?
आपण आता तुम्ही आम्ही शिकलो, आपल्याला एक पुस्तक होतं हिंदीचं, तेवढंच आहे, हिंदीमध्ये बोलायचं नाही. मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये मराठीतूनच शिकवलं जाईल. हिंदीचं जरी पुस्तक असलं, हिंदी जरी भाषा असली, ती मराठीमधूनच शिकवलं जाईल. इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये इंग्रजीमधून शिकवलं, पण तिथे मराठीचं पुस्तक असतं. हिंदी माध्यमातून जरी हिंदीमध्ये शिकवलं तर तिथे मराठीचं पुस्तक अनिवार्य आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची तडजोड नाही. यावरती CBSE pattern सुरू झालेलं आहे, त्याचा अभ्यासक्रम आलेला आहे, शिक्षकांना तसं ट्रेनिंगसुद्धा दिलं गेलेलं आहे.
8वी 9वी 10वीला नाही मान्यता मिळाली अजून त्या.
दामले दामले
दामले विद्यालयाच्या संदर्भात मी आता त्यांचं एक पत्र पाहिलं की जिल्हा परिषदने त्यांना त्यांच्या स्तरावर वर्ग चालू करण्याची परवानगी दिली आहे. त्या शिक्षकांना त्यातलं काय कोणत्याही प्रकारचं नॉलेज नाही आहे, पण त्यांना सांगितले की तुमचा प्रस्ताव डेप्युटी डायरेक्टरकडे पाठवा, तिथून तुम्ही संचालकांकडे पाठवा, तिथून मंत्रालयात पाठवा, त्याला आपण मान्यता मिळवून देऊ.
दहावीच्या वर्गात
मी त्यांना सांगितले शिक्षक आमदार म्हणून तुम्हाला मान्यता मिळवून देऊ, कारण तुमची शाळा खूप चांगली आहे, कारण एवढे विद्यार्थी तुमच्याकडे येतात.
दहावीचा वर्ग जो असेल ना आत्ता दहावीचा, याचं काय?
हां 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 नाही, आत्ता मला वाटतं 8वी आणि 9वी काहीतरी आहे, 10वीचा वर्ग आलेला आहे.
नाही, दहावी पण असतो.
मी आता त्या शिक्षिका मला भेटल्या होत्या, पण त्यांना व्यवस्थित काही सांगता येत नाहीत. तर शिक्षणाधिकारी मॅडम पण या ठिकाणी आहेत, तर 10वीच्या वर्गासाठी इंडेक्स नंबर पण त्यांना घ्यावा लागेल, SSC बोर्डाची मान्यताही घ्यायला लागेल.
राज्यात ऍक्शन बसायला मिळेल.
मग परीक्षेला बसणार कशी?
नाही, आता त्याच्यासाठी त्या आपण मॅडम शिक्षणाधिकारी मॅडम या ठिकाणी
त्यामुळे वर्ग सुरू होण्यापूर्वी आता शाळा सुरू झाली,
करावंच वर्ग चालू चालू झाला तरी चालू चालूमध्ये आता शेवटी जिल्हा परिषद शासनाचंच आहे, नगरपालिका शासनाची आस्थापना आणि बोर्डाला
त्या शाळेत बसवून दाखवते बोर्डाने ऍक्शन घ्यावं.
प्रस्तावच गेला नाही पण शिक्षकांची पदं म्हणजे.
आपण करूया सप्टेंबरच्या अगोदर या सगळ्या प्रोसेस पूर्ण झाल्या पाहिजेत. शिक्षक आमदार म्हणून त्यांनी माझ्याकडे जर त्या त्या पद्धतीत पाठपुरावा केला, मला सांगितलं सगळ्या गोष्टी कागदपत्र, तर आपण शासनाकडे ती मान्यता मिळवून देऊ.
एकंदरीत राज्याचं शैक्षणिक धोरण.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.